नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण गव्हाच्या पिठामध्ये अंडी व भरपूर भाज्या घालून अतिशय चटपटीत पौष्टिक पदार्थ बनवणार आहोत आणि हा पदार्थ एकदम कमी वेळात बनवून तयार होतो. तर काय आहे हा पदार्थ पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया.
हा पदार्थ बनवण्यासाठी सर्वात आधी एक असं भांडं घ्यायचं. त्यानंतर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. हे रोजच्या वापरातीलच गव्हाचं पीठ आहे. त्यानंतर आता इथे मी 3 अंडी फोडून घेतली आहेत. त्यानंतर आता ही अंडी या गव्हाच्या पिठामध्ये घालून घ्यायचेत. त्यानंतर आता याच वाटीमध्ये 1 कपभर पाणी घ्यायचंय. सुरुवातीला आपल्याला पाणी थोडंसंच घालायचंय आणि आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचंय. गव्हाचं पीठ चिकट असतं, त्यामुळे याच्यामध्ये गुठळ्या होऊ शकतात. गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची. आणि लागेल असं पाणी घालून आपल्याला याचं सरसरीत असं मिश्रण बनवून घ्यायचंय. मिश्रण जास्त घट्टही बनवायचं नाही आणि जास्त पातळही बनवायचं नाही. मिश्रण आपल्याला मीडियम बनवायचं आहे. तर अशा पद्धतीने बघा हे मिश्रण सरसरीत बनवून घेतलंय. आता आपल्याला याच्यामध्ये काही भाज्या ॲड करायच्या आहेत. तर सर्वप्रथम मी इथे 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतल्या आहेत. त्यानंतर एक मोठा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला आहे. त्यानंतर मूठभर कोथिंबीर बारीक कट करून घेतली आहे. आता पुन्हा आपल्याला हे मिश्रण आणि या भाज्या मिक्स करून घ्यायच्यात. तुम्हाला जर याच्यातील काही भाज्या आवडत नसतील तर स्किप केल्या तरी चालतील, पण टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर घालून जर तुम्ही हा पदार्थ बनवला ना तर हा पदार्थ खायला खूप छान लागतो. त्यानंतर आता इथे आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. पाव चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. तर आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचा आणि अंड्याचा भरपूर भाज्या घालून अतिशय चमचमीत पौष्टिक असा पराठा. आणि हा पराठा जर तुम्ही मुलांसाठी बनवत असाल ना तर तुम्ही याच्यामध्ये लाल मिरची पावडर नाही घातली तरी चालेल, पण हा पराठा तिखटच खायला छान लागतो, त्यामुळे तुम्ही लाल मिरची पावडर नक्की घाला. आता हे पुन्हा छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर हे पराठे जास्त प्रमाणात बनवणार असाल तर गव्हाच्या पिठाचे प्रमाण जास्त घ्यावे, अंडीसुद्धा जास्त घ्यावीत आणि भाज्यासुद्धा जास्त घ्याव्यात. तर अशा पद्धतीने हे मिश्रण एवढं सरसरीत तयार केलं आहे. आता लगेचच आपण गॅसकडे वळूया. यानंतर आता इथे मी गॅसवर फ्राय पॅन ठेवला आहे. फ्राय पॅन छान गरम करून घेतला आहे. आता याच्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि तेल सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही हा पराठा तव्यामध्ये सुद्धा बनवू शकता. आता या मिश्रणातील एक पळीभर मिश्रण या फ्राय पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे किंवा तुम्ही 1.5 पळीसुद्धा घालू शकता. आणि हे मिश्रण कडेपर्यंत पसरवून घ्यायचं आहे. आणि आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवर एका बाजूने 2 मिनिट हा पराठा शेकवून घ्यायचा आहे. एका बाजूने 2 मिनिट हा पराठा शेकवून घेतल्यानंतर आणि याच्यावर एक अर्धा चमच वरून तेल सोडायचं आहे. आपला वरचा लेयर सुकला असेल तर हा पराठा आता पलटी करून घ्यायचा आहे. तर बघा, हा पराठा जरासुद्धा फ्राय पॅनला चिकटला नाही. तुम्ही हा पराठा तव्यामध्ये जरी बनवला ना तरी तव्याला सुद्धा चिकटत नाही. आता पुन्हा हा पराठा आपल्याला दुसऱ्या बाजूने 2 मिनिट छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. जर तुम्ही हा पराठा फुल गॅसवर भाजून घेतला ना तर हा पराठा आतून कच्चा राहू शकतो. मीडियम गॅसवर पराठा भाजून घेतला की पराठा आतपर्यंत व्यवस्थित भाजला जातो आणि खायलासुद्धा खूप छान खमंग लागतो. असा पराठा दाबून दाबून 2 मिनिट भाजून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूनी सुद्धा 2 मिनिट हा पराठा भाजून झाल्यानंतर आता आपण हा पराठा प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती सुंदर आपला पराठा तयार झाला आहे. जेवढा दिसायला सुंदर आहे ना तेवढाच खायला सुद्धा खूप छान लागतो. याच पद्धतीने आपण अजून एक पराठा बनवून घेऊया.
प्रत्येक वेळेस हे बॅटर असं पळीने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्या तळाला राहणार नाहीत. जास्त जाडही बनवू नका, नाहीतर मग हा पराठा आतून कच्चा राहू शकतो. आणि झाकण ठेवून एकदम मीडियम गॅसवर हा पराठा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे आतून कच्चा राहत नाही आणि या पराठ्याला छान खमंगपणा येतो. 2 मिनिट झाल्यानंतर झाकण काढायचं आहे आणि हा पराठा पलटी करून घ्यायचा आहे. बघा, पराठा अजिबातही फ्राय पॅनला चिकटला नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेल घालू शकता किंवा तुम्ही कमी तेलावर सुद्धा हा पराठा बनवू शकता. आता झाकण न ठेवता दुसऱ्या बाजूनी हा पराठा 2 मिनिट भाजून घ्यायचा आहे. तुम्ही जरी तव्यामध्ये हा पराठा बनवला ना तरी तव्याला चिकटणार नाही. तर बघा किती सोपा आहे हा पराठा बनवणं. तुम्हाला कधी स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला असेल ना तर हा पराठा नक्की बनवून बघा. खायला तर खूप सुंदर लागतोच, पण घरातील सर्वांना खूप आवडेल आणि बनवायला सुद्धा खूप सोपा आहे. तुम्ही जर पूर्वतयारी करून ठेवली ना तर 10 मिनिटात हे पराठे बनवून तयार होतात. तर ताईंनो, दादांनो, तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडू लागली असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा आणि एक लाईक करायला विसरू नका. मस्त असा हा पराठा दोन्ही बाजूंनी उलटपुलट करून भाजून घेतला आहे. आता आपण हा सुद्धा पराठा प्लेटवर काढून घेऊया. बघा किती सुंदर पराठा दिसत आहे आणि आहे ना करायला एकदम सोपा. याच पद्धतीने मी माझे उरलेले पराठे बनवून घेते. तर मी घेतलेल्या साहित्यामध्ये मीडियम आकाराचे 4 पराठे बनवून झाले आहेत आणि हे पराठे तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता. टोमॅटो सॉससोबत खायलासुद्धा खूप सुंदर लागतात आणि तुम्ही हे पराठे कोरडे जरी खाल्ले ना तरी खायला खूप छान लागतात आणि आतूनही बघा मस्त असे भाजले गेले आहेत.
आहे ना एकदम झटपट सोपी रेसिपी. तर तुम्ही गव्हाचं पीठ, अंडे आणि भरपूर भाज्या घालून असे पराठे एकदा नक्की बनवून बघा. खायला अतिशय सुंदर लागतात आणि करायलाही खूप सोपे आहेत. अगदी 10 मिनिटात बनवून तयार होतात. जेव्हा तुम्हाला स्वयंपाक करायचा कंटाळा येईल त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा किंवा तुम्ही मुलांना टिफिनलासुद्धा हे पराठे बनवून देऊ शकता. दिवसभरसुद्धा हे पराठे मऊ लुसलुशीत राहतात, अजिबातही कडक होत नाहीत आणि मुलेही टिफिन संपवून येतील आणि घरातल्यांनासुद्धा सर्वांना हे पराठे खायला खूप आवडतील. हे पराठे कोरडेसुद्धा खायला खूप छान लागतात. तुम्ही असे पराठे बनवून प्रवासातही नेऊ शकता. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल ना तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.